नर्मदे हर. तर मी सकाळी उठून गरम पाण्याने आंघोळ करून आता मंगलेश्वर इथून पुढील ठिकाणासाठी प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. फ्रंट कॅमेरा दाखवतो. आता निघालोय पुढे. हे असे घर, नारळाची झाडं वगैरे आहेत. नर्मदे हर. ज्योती दिदीच्या आश्रमातून निघाल्यानंतर मी आता हायवेला लागलोय. हायवेने आता सरळ जाणार आहे पुढे. नर्मदे हर. तर सकाळ सकाळी वातावरण एकदम फ्रेश असतं आणि चालायला पण बरं वाटतं. सूर्यनारायण वरती आलेले आहेत. आता वाजले सकाळचे पावणे आठ. तर मी आता निघालोय पुढे. पुढे पराक्रमवासी पण चालले आहेत. मी आज थोडं लेटच उठलो होतो, कारण दोन दिवस आराम केला होता. आजारी पण पडलेलो होतो दोन दिवस. कालचा खूप छोटा ब्लॉग झाला माझा. आजचा थोडा मोठा बनवण्याचा प्रयत्न करणार मी. नर्मदे हर. सुंदर असा नजारा, मस्त झाडी लागली इथं आणि झाडीच्या मधनं रस्ता आहे आणि मी पुढे चालत आहे. वाटचाल माझी. नर्मदे हर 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 नर्मदे. अशा गाड्या येत आहेत. हा रस्ता आपल्याला जुन्नरपर्यंत जाणार आहे. जुन्नरपासनं पुढं आपण नांद या ठिकाणी जाणार आहोत. नांदपासनं पुढं गरुडेश्वरला जाण्याचा प्रयत्न करणार आहे आज मी. नर्मदे हर. तर या झिनोर गावामध्ये प्रवेश केला आहे मी. आता चाललोय नांद या गावाला. पुढे बघू कसा रस्ता आहे. आता हायवे सोडणार आहे इथनं मी थोडा. इथून बहुतेक छोटी सडक लागेल. नर्मदे हर. असं निशाण लावलेलं आहे. आता पगदंडी मार्ग लागलाय मला. म्हणजे हा माझा आवडताच मार्ग आहे पगदंडी मार्ग म्हणजे. आता पगदंडी मार्गाने चाललोय. पुढे पराक्रमवासी चालली आता. हे बघा, पुढून गाडी पण आली एक. नर्मदे हर.
मी परत छोट्या सडकेवरती आलोय. बघा असे शेत आहे तिकडं कपाशीचे, एका साईडनी झाडं पण आहेत. इथे साहेब आहेत. हा हो मध्ये हार पुन्हा एकदा कच्चा रस्ता लागलेला आहे आपल्याला. आता एक आश्रम सोडून दिलाय, आता पुढच्या आश्रमला बघूया बालभोग भेटतो का नाही. आता शक्यता कमीच वाटते बालभोगाची. नर्मदे हार. काही पराक्रमवासी फक्त चाय प्रसादीसाठी थांबतायत, तर काही तिथंच आराम करतायत थोडा वेळ. इथून आता भरपूर पुढे जायचं आहे. आता नांद म्हणून गाव होतं ते पास केलं आहे. तर असा कच्चा रस्ता लागलेला आहे आपल्याला. आता याच रस्त्याने पुढे वाटचाल सुरू. नर्मदे हर. असे एक दरी होती, त्याच्यावर पूल होता छोटा. तर मी चाललो असताना आपले त्र्यंबकेश्वरचे बाबा भेटलेत मला, रामप्रसाद गिरी, जुना आखाडाचे आहेत ते, जनार्दन स्वामी आश्रमचे आहेत.
हां, रामप्रसाद गिरी, सातगिरी महाराज, जुना आखाडा, जनार्दन स्वामी आश्रम, शांतिगिरी महाराज.
तर दोन मिनटं त्यांच्याशी बोलूया. समोर या ना असं. हे बघा, हे महाराज आहेत, ते आपल्याला नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आपली किती परिक्रमा आहे महाराज?
पहिलीच पहिलीच परिक्रमा, हम्म, पहिलीच.
पहिली हीच का? कुंभमेळ्याला न जाता तुम्हाला इकडे कसं मन वळालं?
हो, इकडं नाही आलो, मैयानी बोलावलं. असं आमचं पंढरपूरला होतो ना आम्ही. पंढरपूरला असताना तिथं सगळे वारकरी सांगायचे, बाबा तुम्ही आश्रम सांभाळले इतके दिवस, पण वेरूळ सांभाळ, वेरूळचं चार पाच वर्ष, पंढरपूर तेरा वर्ष, त्र्यंबक तेरा चौदा, तर तुम्ही एक परिक्रमा करा. म्हटलं गुरुजी काय म्हणजे परवानगी देईना आम्हाला. आमचे मा ज- <clears throat> Janardan स्वामी आश्रमात असतो आम्ही, शांतिगिरी महाराज आमचे गुरुजी. तर मग त्र्यंबकला पण सगळे साधू संत सांगायचे, सगळे वारकरी, बरं करू. मग गुरुजींनी काही सुट्टी नाही दिली. गुरुजींना विचारायला गेलो आम्ही, बाबाजी म्हटलं आम्हाला परवानगी द्या, आशीर्वाद द्या, आम्हाला याला जायचं नर्मदा परिक्रमा. बाबाजी म्हणे नाही सांगू नंतर तुम्हाला. पण आम्ही परत विचारलं, बाबा तुम्ही परवानगी द्या नका द्या, आम्ही दसऱ्याला जाणार आहे. पण बाबा गुरुजी काही बोलले नाही, आम्ही आलो निघून मग तसं. <laughs> नर्मदे हर.
नर्मदे हर. प त्याचे बाबा मला भेटले आणि आज योगायोग असा माझ्या मनात अचानक आपला मृत्युंजय मन मंत्र मी सकाळी पाठांतर केलं होतं, पण त्र्यंबकचे महाराज म्हणजे आपले त्र्यंबकेश्वर साक्षात मला भेट दिल्यासारखं आज वाटतंय. नर्मदे हार. यार मी एकटाच चाललोय रोडनी.
काही पराक्रमी कोणीच नाही आहे, मागच्या आश्रमावर थांबलेत ते. तर मी पुढच्या आश्रमावर जेवायला चाललोय. नर्मदे हर. आता प्रत्येक ठिकाणी लोक दिसत आहेत, तर त्यांना विचारूया की शॉर्टकट कुठं नाही. शॉर्टकट आहे असं बोललेत आत्ता मला दोन तीन गावकरी बोलले. तर नर्मदे हर. तर इथे बोर्ड आहे, त्या बोर्ड असा शेतातून जातोय मार्ग. नर्मदे हर. तर आता आपण शेतातल्या रस्त्यानं चाललो आहोत. हा शॉर्टकट आहेत बोललेत ते. दोन किलोमीटरच जायचं आहे. दुपारचं जेवण प्रसादी घ्यायची आहे आता, आणि पुढे नारेश्वर या ठिकाणी आपण जाणार आहोत. नर्मदे हर. हे असा शेतातून रस्ता आहे, पूर्ण शेत आहे, हे ऊसाचं आहे. तर इकडं कपाशी पण आहे आणि इथं निशाणी पण लावलेली बघा. आता इथून आपण वळणार आहोत. ह्या सर्व रोड आहे शेता शेतातनं. नर्मदे हर. मध्ये एक गाव लागलं तर गावातून परत असा रोड लागलाय बघा आता मला. आता मी ह्या रस्त्यानं चाललो आहे. परत इथं दोन रस्ते लागलेत, तर बाबाजी आलेत दोन, त्यांना विचारूया. नर्मदे हर बाबाजी, किधर जाने का? निदर. तर उजव्या हाताने वळतोय आता. पगदंडी रोड आहे. असा पांदी पांदीनं रस्ता होता एक शॉर्टकट, तर ते शॉर्टकटने चाललोय आता. त्या बाबाजींना विचारल्यानंतर रस्ता सापडला मला. मेन रोड जवळ आलेला आहे असं मला वाटतंय, कारण गाड्यांचा आवाज येतोय. नर्मदे हर. बघा असा पांदीतून एकटा चाललोय, कारण काही परिक्रमावासी मागच भोजन प्रसादीसाठी थांबलेत. तर मी पुढे चाललोय थोडं, कारण पुढचं अंतर पण कव्हर करायचं आहे थोडं मला.
तर मित्रांनो फायनल रस्ता सापडलेला आहे आणि आश्रम पण मिळालेला आहे. तो आश्रम आहे तिथे आपण आता भोजन प्रसादी करणार आहोत आणि मोबाईल पण चार्जिंगला लावणार थोड्या वेळ, नंतर पुढच्या प्रवासासाठी निघणार. नर्मदे हर, मध्ये हर. तर पुन्हा असा रोड लागलाय, दुपारी आराम केलाय. आता मला राहिले नागेश्वर फक्त अडीच किलोमीटर. नर्मदे हर. गरुडेश्वर न करता सॉरी नारेश्वर न करता पुढे निघालो आहे याच्यासाठी. राणापूर म्हणून आहे, तिथं आश्रम खूप छान आहे, तिथे निघालो आहे बघा. आता सहा वाजेपर्यंत पोहोचेल मी असं मला वाटतंय. नर्मदे हर हर. थोडं कॅमेरा का बंद केला होता तर ते एक बाबाजी होते, त्यांनी मला दक्षिणा व गळ्यातील पंचा दिला आहे. आता मी पुढे चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर चाललोय. हे बाबाजी भेटले ते. आता इथं पाच मिनटं बसणार, मग पुढे निघणार. नर्मदे हर. त्यांनी चाललोय. त्या झाडापर्यंत गेल्यानंतर मी माझा ब्लॉग आजचा एंड करतोय, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, साईज पण खूप मोठी होऊ शकते व्हिडिओची. आता चाललोय बघा, ही माझी सावली दिसते का तुम्हाला? नर्मदे हर. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नर्मदे हर.